नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जीवाला अजूनही शुद्ध नसते, त्यामुळे जीवाला यामधून बाहेर काढण्यासाठी नंदिनीने वटपौर्णिमेचं व्रत केलेलं असतं आणि त्या पूजेसाठी ती वडाच्या झाडाकडे आलेली असते छान अशी तयार होऊन. परंतु येत असताना तिच्यावरती खूप मोठं संकट कोसळतं. अक्षरशः तिच्या जीवावरती हे बेतलेलं असतं. पूजेला वडाकडे जात असताना तिच्या पायामध्ये खूप साऱ्या काचा अशा घुसल्या जातात. त्यानंतर खूप असं रक्त देखील आलेलं असतं. तिचा पाय रक्तबंबाळ झालेला असतो. त्यानंतर आजूबाजूच्या बायका येतात आणि तिला सावरत तिला म्हणतात की अगं अशा पायाने तू वडाची पूजा कशी करणार आहे? तेव्हा नंदिनी म्हणते की मी माझ्या पतीसाठी हे व्रत केलेलं आहे आणि आता माझ्या त्रासापेक्षा त्यांचा त्रास मला महत्त्वाचा आहे. मला कितीही त्रास झाला तरीही या व्रतामध्ये मी खंड पडू देणार नाही आणि माझ्या नवऱ्याची यातून सुटका मी करणारच.